आजच्या दिवशी महाराष्ट्राच्या मंत्रालयात एक वेगळीच आणि भावनिक घटना घडली. महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये तसं दर मंगळवारी कॅबिनेट मीटिंगच्या निमित्तानं वातावरण वेगळं असतं, पण आजची झालेली मंत्रिमंडळाची बैठक ही सर्वार्थानं वेगळी ठरली. ती याचसाठी की ajit pawar यांची अनुपस्थिती. देवेंद्र फडणवीस, eknath shinde नियमाप्रमाणे बैठकीला हजर होते, मात्र अजित पवारांच्या ठिकाणी सुनेत्रा पवार होत्या.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने जे विमानतळ नव्याने पुरंदर येथे होणार आहे त्याच्या भूमी अधिग्रहणाला मान्यता दिलेली आहे आणि त्याकरता जो काही निधी आहे तो निधी उभारण्याकरता देखील मान्यता दिलेली आहे. या संदर्भातली प्रोसेस आम्ही जवळपास अंतिम टप्प्यात आणलेली आहे आणि साधारणपणे 1 जूनपर्यंत हे भूमी अधिग्रहण करावं असा आमचा प्रयत्न आहे.